Hair problem, damage hair, dryness, dehydration, dandruff, no smoothness, no growth यासाठी घरच्या घरी आपण रेमेडीज बनवूया. चला तर, मी आहे अंजू पवार, आपल्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आहे हेअर प्रॉब्लेम्सवरती समाधानकारक सोल्युशन अँड सिक्रेट्स. वाव, किती हेअर ब्युटिफुल. मोठ्या दातांचा कंगवा यूज करावा आणि ते हेअरनी हेअरफॉल होणार नाही आणि केस विंचरण्यासाठी खूप सोपी असे कंगवा जाईल, म्हणजे गुंतागुंती फार होणार नाही, हेअरफॉलही होणार नाही जास्त करून. तर मी तुम्हाला दाखवते आहे की माझ्या केसामध्ये कोंडा झालेला नाही आणि हे केसांची बघा वाढ किती कमरेच्या खाली भरपूर आहे आणि काळे भोर केस आहेत, ब्लॅक आहेत, तर व्हाईट केस नाही आहेत माझ्यात, एकही सापडणार नाही. जी माझ्या आईनं जी रेमेडीज वापरली होती मी तुम्हाला ती रेमेडी सांगणार आहे. तर पहा, माझ्या केसामध्ये एकही पांढरा केस दिसणार नाही आणि विथ कोंडाही दिसणार नाही. त्यामुळे या रेमेडीजवर विश्वास ठेवून तुम्ही ही रेमेडीज वापरू शकता. तर ही आपल्या परिसरात मिळते आहे. आजूबाजूला फुले, कोरफड, जास्वंदी या प्रकारचे आपण लावलेली शोभेसाठी वस्तू असतो ना, जे वनस्पती असते त्याचाच आपण वापर करणार आहोत. बघा, मी एकदम स्वच्छ आणि क्लीन करून घेतलेले आहेत केस, कारण ऑलरेडी मी धुतलेले केस असल्यामुळे ते ओले आहेत थोडेसे. मस्त आपले शरीर निरोगी तर आपणही आनंदित राहू, त्यामुळे सर्व केसांची निगा राखा. मी घेतलेली आहे आपल्या परिसरात लावलेली जास्वंदी, शेवंती, गुलाब, कोरफड अशी काही आपण लावलेली असतात ना, ते शोसाठी नव्हे तर ते वनौषधीही असतात, ते मी घेतलेले आहे. कोरफडीचा रस हा आरोग्यदायी आहे. या रसामध्ये vitamin A, B1, C1, B2, B3, B6, folic acid हे घटक आहेत. जास्वंदी, हिबिस्कस रोजा असे हे नाव आहे. जास्वंदीचा अर्क घातलेले केशतेल जबाकुसुम म्हणून प्रसिद्ध आहे. अजून इजिप्तमध्ये लोक पोट साफ होण्यासाठी किंवा लघवी साफ होण्यासाठी या जास्वंदीचा यूज भरपूर प्रमाणात केला जातो, शॅम्पूसाठी यूज केला जातो. कोरफडीचा वेस्टेज भाग मी काढून टाकलेला आहे, काटेरी भाग आहे तो, आणि त्याच्यामधला घर मी घेतलेला आहे यूज करण्यासाठी. तर कोरफड ही ज्यांचे काही पोट दुखत असतील त्या पोटदुखीसाठीही हा उपाय आहे. कोरफड अतिउत्तम. जास्वंद, कोरफड, रोज आणि शेवंती आणि 2 चमच ना पॅराशूट ऑइल टाका त्याच्यामध्ये, पिगमेंटेशन खूप मस्त येईल केसांना आणि रेशमी होतील केस आणि लावण्यासही सोपे जाईल. तर 2 चमच मी पॅराशूट तेल टाकलं आणि गॅसवर ठेवलं. हे सगळे प्रोडक्ट वनौषधी एकत्र टाकून गॅसवर 2 मिनिट चटका दिला त्याला की फुलं सुकेपर्यंत, आणि त्याच्यामधील जे ऑइल निघले ना ते केसांसाठी फार उपयुक्त आहे. केस मी मुलायम रेशमी बनतील.
मस्त स्मूथली केस झालेले आहेत. हे मी फोटो दाखवलेला आहे. ते चायनामधील एक गाव आहे याओ, इथल्या महिलांनी गिनीज बुकमध्ये आपले नाव कमावलेले आहे केसांबाबतीत. तुम्ही पाहतात याच महिला आहेत त्या. तर अशा पद्धतीने आपणही बनवू शकतो. तर बघा, मुलायम आणि मस्त असे सुंदर केस झालेले आहेत माझे. अलोवेराचं राहिलेलं वरचं जे सरप्लस केलेलं आहे आपण कवर किंवा साल म्हणतो ते मी चेहऱ्याला लावलेलं आहे, कारण 2 in 1 आपण यूज केलेला आहे. त्याचा गरचा यूज केलेला आहे आणि त्याच्या सालीचा यूज केलेला आहे. त्यामुळे चेहऱ्याला माझ्या एकदम सोनेरी कलर आलेला आहे, गोल्डन कलर, फेशियल केल्यासारखा कलर आलेला आहे. तर असं तुम्हीही वापरू शकता, तुम्हीही यूज करा. मस्त सॉलिड केस झालेले आहेत, स्ट्रॉंग आणि काळे भोर केस झालेले आहेत. असे जर तुम्हाला केस पाहिजे असतील, जीवन आनंदी तर आपणही आनंदी. त्यामुळे बघा केसाची ग्रोथ मस्त झालेली आहे, झपाट्याने झालेली आहे. तर तुम्ही ही रेमेडीज घरच्या घरी वापरू शकता.